हॅलो फ्रेंड्स, मी सोनाली स्वागत करते तुमचं सोन्याचा संसारमध्ये. तर शुभप्रभात सर्वांना. आणि आता मी सकाळी चहाच्या ऐवजी दूध आणि हळद घेतलंय आणि ड्रायफ्रूट्सचा एक लाडू खायला घेतलाय. हाच माझा आज नाश्ता आहे. वाटाण्याची आमटी केलेली आहे इकडे आणि कुकर लावलाय आणि दुधी भोपळ्याची भाजी करणार आहे जेवणाला. तर हा एवढाच एक दिवस. आणि दुसऱ्या दिवशी मी भेंडीची भाजी केलेली, चपाती, भात, आमटी. तर असं मी जेवायला ताट घेतलेलं आहे आणि जेवण करून क्लासमध्ये आली. क्लासमध्ये अवनीचा अभ्यास चालू आहे इथं आणि ती मला सांगत आहे की आज दुसऱ्या मॅडमांनी तिला अक्षरं खूप छान आहे म्हणून तिचं कौतुक केलेलं आहे आणि ती मला कौतुकाने या गोष्टी सांगत आहे.
मी दाखवायला गेलो त्यावेळी पाठीवरच त्यावेळी म्हटली
काय म्हटले?
शाबास.
आणि दुसरे टीचर काय म्हटले?
अक्षर छान आले.
कुठले अक्षर? वहीतले?
नाही, पाठीवरचे थोड कशाची वरची
काय लिहिलेलं तू?
लिहिला ना.
काय लिहिलेलीस?
अभ्यास.
काय काय? तर बघा, अशी आहेत आमच्या अवनीची अक्षरं. आणि अवनी आता आहे मोठ्या गटामध्ये आणि ही मराठीची तिची वही आहे आणि असं छानपैकी तिने लिहिलेलं आहे. आज अवनीने डबा पूर्ण खाल्ला नव्हता, त्यामुळे मग डब्यातलं उरलेलं तिला चारत बसले आणि सोबत सोबत तिचा अभ्यासही होत आहे. अवनीला तसं पण अभ्यास करायला खूप आवडतं आणि त्यात आज कौतुक झाल्यामुळे तर उत्साहाने अभ्यासाला बसली ती. किती उशीरचं करायला लागलीस?
हा, मी थोडी करते.
मग झाला?
थांबा.
झाला का नाही?
थांबा.
तर आता संध्याकाळी मी क्लासमधून घरी आले आणि घरी आल्यावर संध्याकाळी पप्पांनी भोपळा किसून ठेवलेला, एवढा मोठा भोपळा आहे बघा, आणि हा एवढा खिसून ठेवलेला आहे अर्धाच, अर्धा आता नंतर करायचा आहे. तर ह्या अर्ध्या भोपळ्याच्या घाऱ्या करणार आहे. तर हा भोपळा ह्यामध्ये गूळ वगैरे घालून आता शिजायला मस्तपैकी ठेवलेला आहे. स्वयंपाक संध्याकाळचा थोडाच करायचा होता, मग स्वयंपाक करून घेतला, तोपर्यंत भोपळा खिसून झाला आणि मग भांडी वगैरे घासेपर्यंत भोपळा शिजवून घेतलाय. आणि मग आता पीठ मळायचं आहे त्याचं. तर जास्त भोपळा असल्यामुळे पीठही जास्त लागणार आहे. मी काही याची पूर्ण रेसिपी तुम्हाला सांगत नाही आहे, कारण घाऱ्यांची रेसिपी मी याआधी आपल्या चॅनलवरती टाकलेली आहे, त्याची लिंक मी डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये देईल. त्या पद्धतीने तुम्हीही जर केला तर खूप छान घाऱ्या होतील. आता हा भोपळ्याचा किस पिठामध्ये मळून घेत आहे मी. या पिठामध्ये चवीपुरतं मीठ आणि थोडासा सोडा घातला आहे. आणि आता भोपळ्याचा किस, यामध्ये किस, गूळ आणि चवीपुरतं मीठ आणि वेलदोड्याची पावडर घातलेली आहे आणि असा किस हा शिजवलेला आहे. आता या किसामध्येच आपल्याला पीठ मळून घ्यायचं आहे. थोडंसं तेल लावलं आहे पीठ मळल्यानंतर, कारण खूप क्वांटिटीमध्ये हे पीठ होतं, मळता पण येत नव्हतं व्यवस्थित. आता मळून झालेलं आहे, जास्त वेळ लागला पीठ मळायला आणि थोडंसं तेल लावून आता मी पूर्ण व्यवस्थित हे मळून घेत आहे. आणि मग सगळेजण मिळून आम्ही ह्याच्या घाऱ्या करणार आहे, पप्पा, मम्मी आणि मी, आणि अवनी पण असते आमची मध्ये मध्ये. तर हे बघा, इथं पीठ मळून झालेलं आहे. जवळजवळ अडीच ते तीन किलोचं हे पीठ असेलच असं मला वाटते, बघूया आता. तर असं पीठ मळलेलं आहे. आता हे सगळं आम्ही हॉलमध्ये घेऊन जातो आणि तिथे टी व्ही बघत बघत हे काम करायचं असते आम्हाला, त्यामुळे तास दोन तास सहज निघून जातात आणि कंटाळा पण येत नाही घाऱ्या करण्याचा. तर आता मी इथे लाटून द्यायला लागली, मम्मी मम्मी पाडत आहे आणि वाटीने, आणि पप्पा तळायला बसलेले आहेत सोफ्यावरती. आणि मोठी शेगडी आहे त्यामुळं एकदमच चार पाच चार पाच घाऱ्या तळून होतात. तर फ्रेंड्स, आम्ही या घाऱ्या आता मस्तपैकी करून घेतो आणि तुम्हाला आजचा vlog हा कसा वाटला मला कमेंट करून नक्की सांगा. आवडल्यास लाईक करा, शेअर करा, चॅनलला माझ्या सबस्क्राईब केला नसाल तर सबस्क्राईब करा. Thank you संपूर्ण व्हिडिओ पाहिल्याबद्दल.